महिला उद्योग क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या वारणा महिला उद्योग लिज्जत पापड संस्थेच्या चाळीस महिलांना चक्क कोल्हापूर ते मुंबई अशी विमानाने सफर देत महिलांचे स्वप्न पूर्ण केले. वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व वारणा महिला उद्योग समूहाच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या चाळीस ते पन्नास वर्षे दररोज पहाटे चार वाजल्यापासून दिवसभर पापड लाटण्यासाठी व कुटुंबाची जबाबदारी सांभाळून महिला राबत असतात. संस्थेच्या यशस्वीतेत या महिलांचे मोठे योगदान आहे. अशा महिलांचा विमानाने कधीतरी प्रवास व्हावा, तसेच ही इच्छा आपली पूर्ण होणार काय असे असताना महिला कर्मचाऱ्यांच्या कष्टाची दखल घेऊन चक्क त्यांना विमानवारीची संधी उपलब्ध करून विमानाने अभ्यास दौऱ्यास पाठविण्याची भूमिका अध्यक्ष शुभलक्ष्मी कोरे यांनी घेतली. यामुळे निवड झालेल्या महिलांचे डोळे पाणावले. सहकार व महिला उद्योग क्षेत्राची प्रगती या विषयाची माहिती मिळावी म्हणून वारणा महिला लिज्जत पापड संस्थेने हा उपक्रम राबविला आहे. यासाठी महिला गृह उद्योग संस्थेच्या अध्यक्षा स्वाती पराडकर यांच्या सहकार्याने व शुभलक्ष्मी कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा अभ्यास दौरा करून संस्थेच्या बेचाळीस महिला कर्मचाऱ्यांची स्वप्नपूर्ती दौरा पूर्ण होत आहे. मंगळवारी सकाळी या महिला कर्मचारी विमानाने कोल्हापूरहून मुंबईकडे रवाना झाल्या.
आम्ही सगळे अ, लिज्जत पापड ग्रुप वारणानगरहून आलो आहोत. तर अ, जवळजवळ चाळीस ते बेचाळीस महिला आहे. तर त्यांचा एक स्वप्न आहे, ते स्वतः अगोदर अ, कशी दिनचर्या असते, तर साडेचारपासून ते दहा किंवा अकरा बारापर्यंत कितीही काम संपेपर्यंत ते कामावर असतात. तर पीठ मळण्यापासून, पीठ वाटपपासून, पापड तयार केलेले घेतल्यापासून आणि पापड लाटणारे सुद्धा या ग्रुपमध्ये आहेत. आणि जवळजवळ पन्नास वर्षापासून जे फाउंडेशन अ, पासून जे आहेत महिला, त्यासुद्धा इथं आपण जवळजवळ घेतलेलो आहोत. आणि या सगळ्यांचं स्वप्न होतं की आपण एकदा कमी नका आयुष्यातनं अ, विमानात प्रवास करावा. तर हे फक्त त्यांचं स्वप्न साकार झालंय ते केवळ सावकर साहेबांच्यामुळं, स्टार एअर ग्रुपमुळं, घोडावत ग्रुप आपण म्हणतो त्यांच्यामुळं आणि आमच्या मुंबईच्या अध्यक्षा अ, पराडकर ताई त्यांच्या परवानगीने किंवा त्यांच्या मार्ग मार्गदर्शनामुळं यांचं स्वप्न साकार झालेलं आहे.
नमस्ते. आज अ, दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अ, संजय घोडावत ग्रुप आणि वारणा उद्योग समूह इज्जत पापड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज हा त्रेचाळीस महिलांचा ग्रुप कोल्हापूर मुंबई असा आज विमान प्रवास करवत आहोत. या सुवर्ण क्षणाचे आम्ही साक्षीदार आहोत, यासाठी आम्हाला खूप बरं वाटतंय. एक अ, महिलांचा असा ग्रुप जो गेली जवळपास काही महिला पन्नास वर्ष झालं पापड करतायत, काही चाळीस वर्ष झालं पापड करतायत. तर या संदर्भामध्ये आज आपण त्यांचा विमान प्रवास करत आहोत. स्टार एअर आजच्या तारखेला एकतीस शहरामध्ये आपण सर्व्हिस देतो आणि संजय घोडावत ग्रुपतर्फे, अ, सावकार साहेबांच्या ग्रुपतर्फे आपण त्यांना अतिशय अ, सवलतीच्या दरामध्ये आज कोल्हापूर मुंबई हा विमान प्रवास करवत आहोत. त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.